आता बातमी आहे सुप्रीम कोर्टानं केलेल्या महत्त्वपूर्ण टिप्पणीची. कलाकृतीनं धक्का बसावा इतकं प्रजासत्ता कमकुवत नाही. सर्वोच्च न्यायालयानं कलात्मक अभिव्यक्तीच्या विरोधात होत असलेल्या कायद्याच्या गैरवापराबद्दल तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांनी ट्विटरवर पोस्ट केलेल्या कवितेवरून गुजरात पोलिसांनी ताशेरे ओढलेले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांनी तो रद्द ठरवलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणखी एक नवीन अपडेट समोर येते. सुग्रीव कराड हे नाव आता समोर आलेलं आहे. जयराम चाटे, महेश केदारनं सुग्रीव कराडची माहिती दिली आहे. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा कृष्णा आंधळेनं केलेला होता. याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं चाटे आणि केदार यांनी म्हटलेलं आहे. तर या देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता एक नवीन नाव समोर येतोय. सुग्रीव कराड हे नाव आता समोर आलेलं आहे. जयराम चाटे आणि महेश केदारनं सुग्रीव कराडच्या बद्दलची माहिती दिलेली आहे. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली असा दावा कृष्णा आंधळेनं केलेला होता आणि याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी हत्या करण्यात आल्याचं आता सांगितलं जात आहे. सुग्रीव कराड कोण आहे याची माहिती पाहूयात. सुग्रीव कराड हा मूळचा धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता. आई पंचायत समिती सदस्या, पत्नी केजच्या नगरसेविका आहेत. मारहाण, खून, दरोडा, अत्याचार, दंगल असे गुन्हे सुग्रीव कराडवर दाखल आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्याची भूमिका संशयास्पद होती. लोकसभा निवडणुकीनंतर बजरंग सोनवणे यांच्यासोबत त्यानं काम केलं. तर सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केलेली होती असा दावा कृष्णा आंधळेनं केलेला होता आणि याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं चाटे आणि केदार यांनी आपल्या चौकशीच्या दरम्यान माहिती देत असताना म्हटलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक नवीन नाव समोर येताना पाहायला मिळतंय. सुग्रीव कराड हे नाव आहे. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, सुग्रीव कराड हे आता नवीन नाव समोर आलेलं आहे. जयराम चाटे आणि महेश केदारनं त्याच्याविषयीची माहिती देताना नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच आपण बघितलं होतं की तिघांचा जो जबाब आहे त्या गुन्ह्याची कबुली या तिघांनी दिली होती. मात्र त्याच जबाबात एक आणखी माहिती समोर आली आहे. सुग्रीव कराड नावाच्या नवीन व्यक्तीची एंट्री या प्रकरणात झाली असं नक्की म्हणता येईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात म्हणजे सुग्रीव कराड याच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख व गावातील लोकांनी सुदर्शन घुले आणि त्यांच्या मित्रांना मारहाण केली होती. जो सहा तारखेला ही जी मारहाण झाली होती, ज्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता आणि या व्हिडिओ नंतरच हे सगळं प्रकरण घडलं होतं. ज्यावेळेस संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली, त्याच दरम्यान आरोपींनी संतोष देशमुख यांना विचारणं होतं की तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून मारले, तर त्या दरम्यानच हे नाव आता समोर आलेले आणि त्यामुळेच देशमुख यांची हत्या झाल्याचं देखील बोललं जात आहे.
टचअप है ना?
मात्र सुग्रीव कराड हे नाव आता नवीन या प्रकरणात एंट्री झाल्याचं नक्कीच म्हणावं लागेल.